भारतीय शेती व कृषी उद्योगाचे भविष्य बदलणाऱ्या फ्युचर ॲग्रिकल्चर लीडर्स ऑफ इंडिया हे अकरावे अधिवेशन सत्तावीस एप्रिल ते चार मे दोन हजार पंचवीस या कालावधीत जैन इरिगेशन सिस्टम्स लिमिटेड, जैन हिल्स येथे आयोजन करण्यात आले. तीन टप्प्यात होणाऱ्या अधिवेशनामध्ये फालीचे अकराशेपेक्षा जास्त विद्यार्थी त्यांच्या नव्वद फाली कृषी शिक्षकांसह आणि फाली अकराला सहकार्य करणाऱ्या अकरा कंपन्यातील पन्नासहून अधिक उच्चस्तरीय व वरिष्ठ व्यवस्थापकांसह सहभागी झाले. अकरावे फाली अधिवेशनाची अधिक माहिती देण्यासाठी रविवारी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावेळी जैन इरिगेशनचे उपाध्यक्ष अनिल जैन, I T C कंपनीचे ॲग्री अँड I T बिझनेसेसचे group head Shivakumar S, फालीच्या संचालिका नॅन्सी बॅरी उपस्थित होत्या.
ह्या वर्षीच्या Future Leaders of Indian Agriculture म्हणजे फलीच्या अ, जे आपलं एक ॲन्युअल वार्षिक अ, समारंभ होतो, त्याच्यात अकराशे विद्यार्थ्यांनी अ, भाग घेतलेला आहे. जवळजवळ पंधरा कंपन्या किंवा बँका, ऑर्गनायझेशन याला सपोर्ट करण्यासाठी अ, इथे आलेले आहेत. आणि जे एक इनोव्हेशन म्हणतो, नवीन तंत्रज्ञाना मागे साठी मुलामुलींची जी तळमळ आम्हाला दिसते, ते एक त्यांची जिज्ञासा जी दिसते, अभ्यास करण्याची त्यांची जी तयारी दिसते, त्याच्यामुळे भारतीय शेतीचं भवितव्य नक्कीच फार उज्ज्वल राहील आणि होईल अशी एक मनाला खात्री वाटते. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की जी मुलं आणि मुली ज्या फलीमधनं पुढे आलेले आहेत, त्यातले बरेचसे आमचे जे अलुमनाई आहेत अ, तेही इथं आलेले आहेत, जवळजवळ पंधरा. आणि त्यांच्याही सक्सेस स्टोरीज आहेत की त्यांनी एकतर श- चांगली शेती केली, वेगळी शेती केली, व्हॅल्यू ॲडेड ॲग्रिकल्चर केलं किंवा शेतीच्या बरोबर जोडधंदा केला किंवा रुरल बिझनेस केला. कारण की विषय सर्वात महत्त्वाचा आहे ना की शेती अशी करावी की प्रत्येक शेती करणाऱ्याने एक आपण उद्योजक आहो म्हणून, म्हणजे he is a producer, म्हणजे नुसती कोणी इंडस्ट्री करतो म्हणून तो प्रोड्युसर नाही, शेतकरी स्वतः उद्योजक आहे. आणि हे सर्वात महत्त्वाचं त्यांच्या मनावरती बिंबवून आज मुलं आणि मुली एक नवीन तंत्रज्ञान आपल्या मनात घेऊन पुढे जी वाटचाल करताय आपण.
फाली अकराव्या अधिवेशनाच्या तिसऱ्या सत्रात जैन हिल्सच्या आकाश ग्राउंडवर ॲग्रीटेक इनोव्हेशन स्पर्धा घेण्यात आली. त्यात राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात व महाराष्ट्रातून एकोणपन्नास इनोव्हेशन फालीच्या विद्यार्थ्यांनी सादर केले. शेती व शेतीशी निगडीत शेतकऱ्यांना उपयुक्त मॉडेल विद्यार्थ्यांनी तयार केले ते पाहूया. धर्मेंद्र राजपूत, Jalgaon Times News.
आणि रयत शिक्षण संस्था सातारा विसापूर या शाळेतून आले आहे. फाली फालीच्या अकराव्या अधिवेशनात आलेला आहो. आम्ही क सोलार आधारित कृषी रोबोट तयार केलेला आहे. या रोबोटचे फायदे आहेत, शेतकऱ्यांची वेळ, शेतकऱ्यांचे लो मजूर कमी लागतात, वेळेची बचत होते आणि शेतकऱ्यांनी फायदेशीर असा हा रोबोट तयार केलेला आहे. या रोबोटमुळे शेतकऱ्यांनी अधिक वे मजुरांची गरज लागणार नाही आणि या शेतकऱ्यांनी थोडक्यात काम कामे फा ज जल पूर्ण होणार.
थोडक्यात त्यांची कामे होतात, पूर्ण होतात.
हे लाय आम्हाला लाईटची गरज नाही. आम्ही सोलार आधारित कृषी रोबोट तयार केला आहे. त्यामध्ये रान भुसभुस रानची लेवल काढण्यासाठी ते फन बिन तयार केलेले आहेत. आम्ही स्व मल्चिंग पेपर बिन केलेला आहे अंथरायला आणि ग्रास कटर आणि औषध फवारणी यंत्र.
औषध फवारणी यंत्र.
नमस्ते, माझे नाव अथर्व सचिन पाटील. मी महात्मा गांधी विद्यालय येथून महात्मा गांधी विद्यालय आष्टा इथून आलेलो आहे अक फलीच्या अकराव्या अधिवेशनामध्ये. आता मी येथे ना एक इनोव्हेशन मॉडेल तयार केले, त्याचं नाव आहे लाईफ सेविंग शूज. आता या लाईफ सेविंग शूजमध्ये ना मी एक एल ई डी लाईट बसवलेली आहे आणि एल ई डी लाईटच्या प्रकाशामुळे ना जमिनीवर म्हणजे शेतकऱ्याला रात्रीचं शेतातून चालणं सोपं जाऊ शकतं. कारण का भारतामध्ये प्रत्येक शेतामध्ये लाईटची व्यवस्था आहे असं तर काही नाही, त्यामुळे या लाईटच्या प्रकाशाने शेतकऱ्याला जमिनीवरील सगळे काही दिसू शकते. त्याचबरोबर मी या या शूजच्या पृष्ठभागी दोन व्हायब्रेटिंग मोटर बसवलेले आहेत. या व्हायब्रेटिंग मोटरच्या व्हायब्रेशनमुळे ना जमिनीवरील जे सरपटणारे प्राणी आहेत, जसे की इंचू, परत साप, असे प्राणी पळून जातील. कारण का शेतामध्ये साधं पान जरी हललं तर शेतकरी लगेच घाबरून जातो की बाबा साप आहे का का कोणता प्राणी आहे. त्यामुळे शेतकरी चांगल्या प्रकारे कामही करू शकत नाही. जर तिथे हा बूट त्याने घातला तर तो चांगल्या प्रकारे कामही करू शकेल व त्याला कोणत्याही प्राण्याची भीती राहणार नाही. आणि त्याचनंतर या बुटाच्या मी पुढल्या भागामध्ये एक स्पीकर बसवलेला आहे. या स्पीकरमधून ना कारण स्पीकर बसवलेला आहे कारण आता जंगलतोड वाढल्या, त्या जंगलतोडीमुळं ना जे जंगली प्राणी आहेत ते आता शेतातून भटकायला लागले आहेत. मग ते शेतातून भटकत असताना ह्या स्पीकरवर आपण सिंह, वाघ यांचे आवाज आपण प्ले करून त्यांना पळवून लावू शकतो. आणि त्याचबरोबर मग
थांबवलं मी.
हा बूट ना वॉटरप्रूफ आहे आणि यामध्ये ना जे काही जे आम्ही साहित्य वापरले ते जरी काही शॉर्टसर्किट झाले तर त्यापासून आपणास काही करंट लागू शकत नाही, कारण का ते कमी वोल्टचे आहेत.